सहा जानेवारी हा दिवस आज महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा.
विकास कामांना गती देण्यासाठी पत्रकारांचे मोठे योगदान, सीईओ कुलदीप जंगम यांचे प्रतिपादन. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जनतेला सुविधा देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. जिल्हा परिषदेच्या विकासाला गती देण्यासाठी सहकार्य करा. विकास कामात पत्रकारांचे मोठे योगदान आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले आहे. जिल्हा परिषदेत मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमेचे पूजन सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते मान्यवर पत्रकारांचा शाल, पेन व लिहिण्यासाठी डायरी देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, सोलापूर जिल्हा परिषद बीट पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर गोतसुर्वे, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके यांच्यासह यूट्यूब चॅनल्स, दैनिक पत्रकार बांधवांचा प्रमुख उपस्थिती होती.
प्रथमतः मी आभार मानतो की त्यांनी पत्रकारांशी एक भावनिक नातं जुळवलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बीटमध्ये कार्यरत असताना अनेक अडचणी पत्रकारांना येत असतात. त्या अडचणी वेळोवेळी सोडवण्याचे काम अधिकाऱ्यांकडून झालेलं आहे. मला फक्त इथं एवढंच नमूद करायचं आहे, आदरणीय जंगम साहेबांचं जितकं कौतुक करेल तितकं कमी आहे. अगदी कमी कालावधीमध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही पत्रकार संघाच्या वतीने जे निवेदन दिले त्या निवेदनावरती त्यांनी पूर्णतः सहमती दर्शवली, मंजुरी दिली. आताच आमचे सहकारी मित्र प्रमोदजीने सांगितलं की सर्वसाधारण सभेमध्ये जो ठराव झालेला होता पत्रकार पुरस्कारांचा, ते अखंडित राहावं, सदैव राहावं अशी सर्व पत्रकारांची भावना आहे. नुकताच या संदर्भात मी आदरणीय पाटील ताई, कोहिनकर साहेब, सीओ साहेबांशी यांच्याशी चर्चा करू, टापा मॅडम यांच्याशी चर्चा करू. सर्वांनी संमती दर्शवलेली आहे. लवकरात लवकर आपला मोठा पुरस्कार सोहळा आयोजित होण्याची दाट शक्यता आहे.
आणि यासोबत एक नवीन उपक्रम सी ओ साहेबांनी हाती घेतलेला आहे अभ्यास दौऱ्यांचा पत्रकारांचा, तोही निर्णय सकारात्मक झाल्याचं दिसतंय. त्यामुळं सर्व जिल्हा परिषद पत्रकार संघाच्या वतीनं मी आदरणीय सी ओ साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो आणि पत्रकार दिनानिमित्त तुम्ही जो यथोचित सन्मान आमचा पत्रकारांचा केला त्याबद्दलही सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो.
पत्रकार बंधूंना अभिनंदन. त्यापूर्वी आता सर्वांनी सर्व शब्द सांगून ठेवले, काही काही गरजे नाही, पण मी दोन शब्द फक्त एवढंच सांगतो की जसं माझ्या आधी पत्रकार बंधूंनी सांगितलं की आपण सर्वांनी एक मुद्द्यांसाठी किंवा एकच डेस्टिनेशन आहे आपला की लोकांचा विकास. आम्ही एक पदावर आहोत, अधिकारी आहेत, आम्हाला रूल्स वगैरे असतात, त्यामुळे आम्ही एक साईडला काम करतो, तुम्ही तुमच्या फील्डमधून काम करता. शेवटी आपले दोघांचंच एकच इंटेन्शन आहे की लोकांपर्यंत सगळे सुविधा व्यवस्थितरित्या पोहोचवा आणि जे गोरगरीब आहे, ज्यांना काहीच मदत मिळू शकत नाही किंवा कधी कधी आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांचं जे काही अडीअडचणी आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवा, त्याच्यासाठी आपण काम करतात. आणखीन लोकप्रतिनिधीपर्यंत पण जे धोरणात्मक विषय वगैरे आहे ते मुद्दा त्यांच्यासमोर मांडणे, हे सर्व काम आपण अत्यंत चांगल्या प्रकारे करतात. फक्त दोन एक विषय मला सांगायचं, आपण असं आहे की तुम्ही आम्हाला सोडू शकत नाही, आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही आणि आपण एकत्र पण येऊ शकत नाही. राईलच्या दोन पट्ट्या आहे ना, त्यासारख्या आहे, जास्त लांब गेला तर ट्रेन थांबून जाते, जास्त जवळ पण येऊ शकत नाही, जास्त जवळ आला तरी पण ट्रेन थांबतात. असं दोन पटऱ्यासारखं आहे, ते एक इक्वल डिस्टन्स मेंटेन करायचं आणि सोबत जायचं, तेव्हाच आपल्या ट्रेन पुढे जातात. त्यामुळे माझं एवढंच विनंती आहे की सर्वांनी जे काही कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असेल किंवा फीडबॅक असेल ते आमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या आणि वेळेवर पोहोचवा, जेणेकरून आम्ही पण आमच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करू शकतात आणि नवीन काही कधी कधी आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत पण आमच्याकडे माहिती पोहोचत नाही, ते माहिती पण आपण वेळेवर देतात, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांना. फक्त असेच आपण एक दोन राहील पटऱ्यासारखा ते जर आपण डोक्यात ठेवला मग आपण सोबत जाऊन आपल्या गाडी जे आहे विकासाच्या गाडी ते पुढे घेऊन जायचा, हेच उद्देश आहे आणि हेच अपेक्षा करतो आपले सगळ्यांकडून. धन्यवाद.